नमस्कार. 1/1/98. वारंवार जो मी मुद्दा मांडतोय की ह्यांचे आधार कार्ड तुम्ही बघितलं, तुम्हाला तारीख एकच दिसणार. ठीक आहे, ह्यांच्याकडे ह्यांचे आधार कार्ड काढायला कागदपत्र नसतील, परंतु कमीत कमी आत्तापर्यंत शेकडो लोक आपण बघितले असतील की प्रत्येकाची तारीख एकच आहे. 1/1 ही तारीख कॉमन असणार आहे. म्हणजे ह्याचा अर्थ ह्यांच्याकडे कागदपत्र नाहीत किंवा हे आधार कार्ड डुप्लिकेट आहे. आता ह्या गाडीवरती हा माल बघा, चटाई आहेत आणि खुर्च्या आहेत. स्थानिक व्यापारी आहेत त्यांना माझी विनंती आहे, तुम्हाला हा विषय छोटा जरी वाटत असला, आत्ता आपल्या खेडेगावामध्ये सर्व माणसं बऱ्यापैकी शहराकडे वळलेली आहेत. उर्वरित माणसं जी होती गावाकडे ती कोरोनानंतर मोठ्या प्रमाणात मुंबई पुण्याकडे वळलेली आहेत. गावामध्ये माणसं नसल्यामुळे रोजगार नाहीत, रोजगार नसल्यामुळे स्थानिक दुकानदारांचा व्यापार मोठ्या प्रमाणात होत नाही किंवा जे प्रमाण होतं त्या मागच्या 4-5 वर्षामध्ये कमी झालेलं आहे. त्यानंतर व्यापाऱ्यांच्या लक्षात येत नाही की आपला धंदा नेमका कशामुळे कमी होतो. एक कारण तुम्हाला मी सांगितलं. दुसरं कारण हे आहे, आता तुम्हाला वाटत असेल की ह्या वस्तू विकल्याने काय होतं आहे. एखादा व्यापारी म्हणणार माझं दुकान मोबाईलचं आहे, माझं दुकान इलेक्ट्रिशियनचं आहे, माझं दुकान कपड्याचं आहे, मग हे विकल्याने काय होतं आहे. तर खुर्च्या जरी तुमचा व्यवसाय नसला तरी हा माणूस चटई विकतोय. काही माणसं जीन्स पॅन्ट टी शर्ट विकतात, काही माणसं लाईटचे बल्ब जे डुप्लिकेट असतात, भले तर 2 दिवसामध्ये खराब होतात, परंतु स्थानिक माणसं त्यांच्याकडून खरेदी करतात. चादरी विकणारे, त्यानंतर ब्लँकेट विकणारे, काल आपल्या गावामध्ये TV विकणारे आले होते, काही जण मोबाईल घेऊन फिरत आहेत लॉटरीच्या माध्यमातून. अशा प्रकारे एक ना अनेक वस्तूंचे व्यापार हे बिना परवानगी, बिना कुठल्याही खर्चाचे, कुठल्याही प्रकारचं भाडं नाही, कुठल्याही प्रकारचा पगार नाही, या गाड्यांचे कुठल्याही प्रकारचे कागदपत्र नसतात, त्यांना कोणाचंही भय नसतं. यायचं, विकायचं आणि आपल्या भागातून पलायन करायचं. हा गेला की दुसरा येतो, दुसरा गेला की तिसरा येतो, हे चालू असतं आणि हे थांबत नाही. आणि ह्याच्यामुळे तुमच्या धंद्यावरती 100% मार बसतो. स्थानिक व्यापाऱ्यांना विनंती आहे, मुंबईची जी अवस्था आहे मराठी माणसाची, त्या मराठी माणसाला मुंबईमध्ये व्यापार करणं अतिशय कठीण झालेलं आहे. तरी देखील तो जिद्दीने करतोय. ती वेळ ह्या खेडेपाड्यात येऊ नये एवढीच विनंती आहे. या अशा प्रकारच्या फिरून व्यवसाय करणाऱ्या लोकांवरती आपण सर्व व्यापाऱ्यांनी मिळून आळा घालायचा आहे आणि आपलं येणारं भविष्य सुरक्षित करायचं आहे. हे कोणाचे नसतात, त्यांना स्वतःच्या गावामध्ये यांना रोजगार मिळत नाही. हे इथं जरी पोटापाण्यासाठी आले असले तरी ते तुमच्या पोटापाण्यावरती पाय आणणार आहेत एवढं मात्र नक्की आहे.